चव्हाणवाडी परिसरातील तीन मंदिरे चोरट्यांनी फोडली. सुमारे 1.75 लाखांचे दागिने आणि रोकड मुद्देमाल लंपास. गुन्हा नोंद, श्वानपथकासह पोलिसांचा तपास सुरू.
आजरा तालुक्यातील चव्हाणवाडी परिसरातील तीन मंदिरांना चोरट्यांनी लक्ष्य करत मोठी चोरी केल्याची घटना घडली आहे. बुधवारी रात्री 7 ते गुरुवारी सकाळी 8च्या दरम्यान झालेल्या या घटनेमध्ये चोरट्यांनी जोमकाई देवी, स्वामी समर्थ आणि रेणुका देवी या तीन मंदिरांची कुलपे फोडून तसेच गज काढून आत प्रवेश केला. त्यांनी चांदीच्या पादुका, त्रिशूल, रेणुका देवीचे सोन्याचे मंगळसूत्र तसेच दानपेटीतील रोकड असा एकूण 1,67,150 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी पुजारी समर्थ सचिन गुरव, राहणार उत्तूर, यांनी आजरा पोलिसात फिर्याद दिली असून घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ श्वान पथकास पाचारण केले. घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या मंदिर चोरीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.